भवन आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे. कुठलंही गाव घ्या मतदारसंघातलं, त्या प्रत्येक गावामध्ये किमान 2 कोटीपासून तर 25-30 कोटीपर्यंतचे कामं त्या ठिकाणी चालू आहेत. कुठे शेतरस्ता असेल, कुठे अंतर्गत कॉन्क्रीटचे रस्ते असतील, कुठे शाळेचे बांधकाम असतील, कुठे 2 गावांना जोडणारे रस्ते असतील, कुठे समाज भवन असेल, कुठे बौद्ध विहार असेल, कुठे अण्णाभाऊ साठे भवन असेल, कुठे अहिल्याबाई स्मारकांचं, अहिल्याबाई होळकरांचं भवन असेल, या सगळ्या काही गोष्टी, या सगळे काही विकास कामं या 2 वर्षामध्ये चालू आहे. परंतु काँग्रेसवाल्यांचं पोट दुखायला लागलं. जेव्हा त्यांची सत्ता होती, जेव्हा ते पदावरती होते, त्यांनी काही केलं नाही. आज आम्ही करत आहोत तर त्यांच्या पोटामध्ये दुखून राहिलं. पोटामध्ये कसं दुखतं तर काहीतरी चुकीचा आकडा सांगितला जातो की बाबा हे सभा मंडप तर 10 लाख रुपयाचं होतं, मग हे 5 लाखाचंच केलं, बाकीचे जे पैसे आहेत ते ठेकेदाराने खाल्ले. मी आज या ठिकाणी तुम्हाला सांगते, या मतदारसंघामध्ये असं मी आणलेलं एकही काम नाही आहे की त्या कामामध्ये ठेकेदाराने एस्टिमेशनच्या प्रमाणे काम केलेलं नाही. ज्या ज्या गावामध्ये जर का कोणी आम्हाला निदर्शनास आणून दिलं की या ठिकाणी 10 लाखाचं काम होतं आणि प्रत्यक्ष 8 लाखाचं काम झालं, 2 लाख ठेकेदाराने खाल्ले, तर योग्य वेळी त्याची त्याच वेळेला त्या ठेकेदारावरती आम्ही कारवाई केल्याशिवाय राहणार नाही. भ्रष्टाचाराला कुठेही आम्ही खतपाणी घालत नाही. जो काही निधी येत आहे आम्हाला पूर्ण कल्पना आहे, हा जो निधी येत आहे या चिखली विधानसभेतल्या गोरगरीब जनतेच्या विकासासाठीचा हा निधी आहे. या निधीमध्ये कोणी जर का भ्रष्टाचार करत असेल तर त्याला कुठल्याही प्रकारचा राजाश्रय आम्ही त्या ठिकाणी देणार नाही. आणि मी या ठिकाणी अजून एक सांगते, पांधन रस्त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा खूप मोठा भ्रम तयार करण्याचं काम केलं की पांधन रस्त्यामध्ये भ्रष्टाचार झाला, भ्रष्टाचार झाला. ज्या पांधन रस्त्याचे बिलच निघालेले नसतील तर मला सांगा भ्रष्टाचार होऊ शकणार आहे का? नाही होऊ शकणार. स्वतः कलेक्टरांनी अहवाल दिला की याच्यामध्ये कुठलाही भ्रष्टाचार झालेला नाही, तरी सुद्धा या चिखली मतदारसंघामध्ये माझ्या बाबतीमध्ये भ्रष्टाचाराचा एक फेक नेरेटिव्ह सेट करण्याचं काम हे काँग्रेस काही दिवसांपासून करत आहे. माझी विनंती आहे की काँग्रेसच्या या कुठल्याही फेक नेरेटिव्हला, या कुठल्याही भूलथापांना येणाऱ्या काळामध्ये आपण बळी पडू नका. जे लोक तुमच्या विकासासाठी रात्रंदिवस झटत आहेत, तुम्हाला शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी झटत आहेत, त्या लोकांच्या म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी तुम्ही भक्कमपणे उभे राहा, ही विनंती मी या ठिकाणी करते. आणि आपण अतिशय मोठ्या संख्येने आज या ठिकाणी आलात आणि आजचा कार्यक्रम अतिशय आपण चांगला केला, त्याबद्दल आपले खूप खूप आभार व्यक्त करते. एक विनंती आपल्याला करायची आहे, आतापर्यंत आपण संयम ठेवला, याच्या पुढं काय होतंय, वाटप चालू झालं की त्या ठिकाणी आपला संयम तुटतो. मला सांगा, तुम्ही 11 वाजेपासून इथं बसलेले आहात, शांततेने बसलेले आहात. एकदा वाटप सुरू झालं आणि तुम्ही जर का सहकार्य केलं तर अर्ध्या ते 1 तासामध्ये वाटप पूर्ण होतं. पण तुम्ही जर का सहकार्य केलं नाही, गोंधळ जर का घातला तर नाईलाजाने वाटप थांबावं लागतं. त्यामुळे माझी विनंती आहे की एकदा हे वाटप चालू झालं की प्रत्येक गावच्या लोकांना, भारतीय जनता पार्टीच्या लोकांना त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत की तुमच्या तुमच्या गावाचं वाटप.